हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा, तर तुम्हाला आमच्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या पिल्लूची पण आंघोळ झालेली आहे, माझी पण झालेली आहे, मिस्टरांची राहिली. बघा इकडं आमचं पिल्लू कसं तयार झालं, ये कसं तयार झालं. तिला ना ती ही पाहिजे, तिला ना ही हार पाहिजे गुढीपाडव्याचा, तर त्याच्यासाठी ती पोरगी एवढं ओरडायला लागली, दे म्हणून माझ्या हातात. तर त्याचे आता फोटो वगैरे काढलेत, काढून झाले सगळे फोटो. न्यू न्यू ड्रेस घातलाय, सेम सेम मॅचिंग मॅचिंग झालंय बाबा पिल्लूचं मॅचिंग मॅचिंग. बघा पिंक पिंक पिंकी पिंकी, ही आमची पिंकी पिंकी. माही माऊ खायचं असतंय ती, खायचं असतंय ती. बोरनान आणलेलं काय ती गळ्यातलं ही ती त्याला खात होती, ती तिला माहितीच नाही आणखीन. कसं आहे ती करणं. मवडा पप्पाला दे, जा पप्पाला दे, पप्पाला खा म्हणा. बाबा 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 कसं आहे ती करणं. इकडं बघ की माही, वाजत नसतंय का ती. येड ए येड ए ए पुरी, नाही का ती वाजवायला बघायला लागली, वाजत नाही ती. माऊ मला नको ते. बाबा घातलं तोंडात. ई, गोड गोड लागलं का मम्मा? मम्मा गोड गोड लागलं ही. खाते आता मी सगळं, मी सगळंच खाते आता, सगळंच खाते मी आता. सगळ्याच ही करू नको उष्टे. हा मी तुला एक देते त्याच्यातलं. किती घेतलास तुकडा बघू तू? केवढं घातलं बघू इकडे आकर माही, इकडे बघ की माझ्याकडे पुरी. आ आ आ मला देते होय, मला नको, तू दाखव केवढं घेतलंस ती आकर. ए एकदा कळलं नाही खायचंच आहे म्हणून बरोबर घालती मग तोंडात, जवळ कळत नाही तोपर्यंत खेळते त्याच्यासोबत. उंदीर ए उंदीर, मम्मा थांब ग मला खाऊ दे गपचूप, तुम्हाला देणार नाहीस नंतर, हो का नाही? तू घेली नाहीस तर मला खाऊन घेऊ दे. <laughs> बघा तोंडात काय तिकडे, तिकडे काय? सगळं अंग चिकट करून टाकशील आंघोळ घातलेलं. कसं बसलं ही पाय फाकून. ये गोवा गर्ल बघा आमची गोवा गर्ल. थांब ठेव डोक्यावर.
<laughs> थांब ग. ये बघा, ये बघा आमची माऊ. पप्पा बघा, पप्पा बघा, ओ पप्पा बघा, ते दाखवायले तुम्हाला. तर आता ना मला करायचे आहेत पोहे, कारण आमच्या मिस्टरांची तब्येत बरोबर नाही, त्यांना खोकला लागलाय खूप जास्त, त्याच्यामुळं गोळ्या औषध वगैरे घ्यायचंय त्यांना. त्याच्यासाठी नाश्त्याला बनवायचे पोहे. कशाला येईल? येऊ नको तू माझ्याकडं, नाहीच तू माझ्याकडं. कशी कशी करते, कशी करते पाण्याला बघून. वर अगं वर बघ की, मुकळ्या मारू नको बघ दमानी. तर इथं कुकरमध्ये लावलेली आहे डाळ आणि पोहे करून झालेले आहेत. उठा ना मिस्टर, उठा पटकन. इथं घेतलेत पोहे, बीट आणि कांदा. बीट पहिले चिरलं होतं आणि नंतर कांदा चिरला होता, त्याच्यामुळे असं दिसायला. उठा. तर इथं झालेली आहे आता करून पूजा. फुलं वगैरे ठेवलेत, आरती लावली आणि धूप लावली मेन म्हणजे खूप दिवसातून. झालेलं आहे पुरण तयार. इकडं भात शिजलेला आहे आणि आता टाकणार आहे आमटीला फोडणी. तर त्याच्या आधी मी आपल्या घरचा हे आणते कढीपत्ता. छोटंसं झाड आहे आमचं. हे बघा, हे आहे मी गावाकडून आणलेलं कढीपत्त्याचं झाड, जे की फुटलंय चांगलं. आता ह्याचेच मी एक फांदी घेणार आहे. कुठले घेऊ, इथले का खालचे? काय खायली तू? मिस्टर, प्लास्टिक असंच जाते बघा तोंडात, ते एकदम आता तुटतंय प्लास्टिक हे. काय नीट लक्ष देऊन जरा.
घेऊन जातो.
तर फायनली माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, दाखवते मी तुम्हाला. तर इथं आहे भात. हा, तुमचं काय तेवढंच लक्ष असतंय माझ्याकडे. इथं केलेली आहे आमटी आणि इथं केलेले आहेत भजे. इथं आहेत, ह्याच्यात आहेत पापड आणि हे आहेत पोळ्या. ही अर्धी पोळी तोडलेली आहे, कारण इथं घेतलेली आहे नैवेद्याला. तर इथं आता देवाचा पण नैवेद्य झालेला आहे. बघा ती गेली तिकडे घ्यायला. नैवेद्य झालेला आहे. हो, हा मी आता देवाला ठेवते.
आरती विजली वाटतं, वापस लावते. नैवेद्य मी खालीच ठेवते. तर नैवेद्य ठेवून झालेला आहे. आता आम्ही पण जेवण करतो आणि जाणार आहोत आम्ही दीदीकडं. तर मी आज पोळ्याचा स्वयंपाक केलेला आहे, तर त्याच्यामुळे त्यांना पण मी पोळ्याचा स्वयंपाक देऊन येणार आहे थोडासा, कारण त्या करत नाहीत कधी पोळ्या, जमत नाही त्यांना करायला, म्हणजे लेकरांमुळे हे ते. त्याच्यामुळे आम्ही जाणार आहोत आता. तर घेतले आम्ही जेवायला दूध, पोळी आणि भात, आमटी सगळंच. आणि आमचं नकटं नाकीत बसले बघा कुटाणा करत. उचल की, येते उचलायला, उग नाटक करती. खातो का पप्पा काय दिले? <laughs> पुढच्या चार दाताने तोडतय कुरु कुरु. चार कसे, आठ दात, आठ दात आलेत म्हणा, आठ मला दात आलेत. चाललो आम्ही आता दीदीकडं.
हं? दीदीनं गुढी बसवली.
काय केलं रे?
खाली बघ ना.
काय बघ केलं?
मला वाटलं कलर चांगले दोन्ही कलरचे.
नाही नाही. अगं बाय, आमची हिरोईन आली बाया.
अंधारच झाला की मध्ये सगळा.
हिरोईन आली बघा, हिरोईन आली. कशी बघती पिल्लुडी माझी.
बाबू
हा हा बाय, कोंबडीची पिल्ल कुठं आहेत आपली?
कशी म्हणते कोंबडीची पिल्ली?
हं? रुक, इथं काय बघ ना, बघ ना पिल्लू.
बाबा मऊ ए भेल ती पोरगी.
नाही येणार ती, घाबरत नसती. आहे का नाही बाई? काय
माही काय ते बाबू, माही काय?
खा खा खा, तिचा पाय खा.
चेन ओढायला लागले तिचं. ए, ए, पिल्लू, काय आहे पायावर तुझ्या बघ.
ती घाबरणार की माहिती पण
नका त्याच्या.
तीच की बिना झाली पोरगी. घरात पण किड्याला धरते.
पळून जाते ना त्याकडे. आरुष लक्ष दे, पळून 2 मिनिटांनी
बाबा.
ए, तिचे नका टोचतात, तिला नका ओरडू.
कसलीच बी नाही की तिथं.
इथं ठेवा त्याच्यामध्ये. बिना ती पोरगी.
ठेव बरं.
उचला की तुम्ही, तुम्हाला काय होईल?
बारीक आहे तर लय.
गे बाबा.
अगं बाबा, तिची लेक उचलीन त्याला कचकून धरून.
माही काय काय पिल्लू, बघ तुझ्याकडे येईल.
घे माय, घे घे, पकड त्याला असं असं धरा धरा, हातात धरा, हातात घ्या.
मामा त्याला पोलिसांनी होली जाऊ.
असे घ्या. असे घ्या घ्या घ्या. नको नको नको.
नको नको, राहू द्या, खालीच राहू द्या, खालीच राहू द्या.
रडते रे. अरे नको, हे ठेवून टाका.
ओके. काय झालं?
नाही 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 नाही, तो खेळते नका.
काय पिल्लू, बघ ती चिवताई.
बघ मावल्या.
बघ चिवताई,
खाली सोड की अशी होते आधी.
चिवताई इकडं बघ ग, तिकडं नाही बघायली तू.
बघ तुझ्याकडे यायला लागली.
खाली बसा रे, खाली बसा.
बघ पायावर तुझ्या, माही माही तो पायावर बघ तुझ्या. बाबू, चिवताई चिवताई.
नका गे, घाबरतय घाबरतय आरुष.
काय बघ तुझा शूज खायली, शूज खायली रे बाबा.
मावल्या काय आहे ती?
काय झालं?
ठेवून टाकते, घाबरायला.
ये हातावर ये म्हणा माझ्या, हातावर ये माझ्या.
गॅसवरच तेवढं शेकते हा.
बाई जरा बेली ती पोरगी.
तिला खेळावी वाटायला आणि भीती वाटायली.
हा.
नाही, लांबून खेळा वाटायले रे, जवळ घाबरायले.
काय झालं बाबा? तो तिथं आहे, तो तिथं आहे. कुणी आले तर कशाला
हे आरुष आणले 15 रुपयाला.
कशाला? हा, इथं काय कोंबड्या पाहायच्यात का काय?
उगाच डोक्याला ताप.
काय बी करते तर बाबा.
आता गावाला चाललो ना आम्ही, तुम्हाला देऊन जाणार आहोत जवळ यायचं तवर आहे ना ग.
मऊला खेळाय का नाही?
हं. तिथे ठेवायचे 4-5 दिवस, तिकडे ठेवायचे 8 दिवस आहे ना बाई. आधी
ये म्हणा, ये या चिव.
बघायच्यात काय काय आणलं.
काय काय आणले तुम्ही बी भजी केलेत वाटतं. भजी मी करायला चालू केलं होतं रे बाबा, तेवढं तुमचं आलं फोन.
तू स्वयंपाक केलता सुटली?
ह्याच्यात काय हार आहेत का?
झालं. काय करा तुम्ही?
मारू नको त्याला, मारायचं नसतंय बाबा, नीट लांबून बघायचं असतंय. पण बघ इकडं.
ते खेळती कर त्याला.
ती गप्प धरण त्याला, तू मारायलीस त्याला.
सावना ती लढते.
नाही रडत.
अरे देवा,
तुझ्या हातावर, तुझ्या हातावर ठेव मला.
नका नका, रडते रडते.
तिथं
हा, तुझ्या हातावर ठेव, तुझ्या हातावर ठेव. इकडच्या इकडच्या थांबा अशी.
घाबरायली घाबरायली ती,
ओके.
घाबरत.
नाही घाबरत.
तुमच्या हातावरच असू द्या.
हो, हो, हो. बाबा मारू नको ना त्याला, तू का मारायलीस?
हे.
तो तुझ्या पायाला धरायला.
हे मला
इथं बसा आशिष, इथं बसा.
ह्याला त्रास व्हायलाय.
त्रास होत आहे मला आशिष.
अरे.
मारू देऊ नको, मारू देऊ नको.
दिला झपाटा.
तिला त्याचा पटा मारती त्याला.
दुसऱ्याला दुसऱ्याला आणला.
छोटा आहे ना बाळा ते.
मारायचं नसते पिलो, छोटा आहे ना.
जीव बारीक आहे त्याचा.
अगं त्याची जान बघा कळू शकते.
किती खुशी होईल तिला.
घेऊन जा तुम्हाला.
तुला मारू देऊ नको.
माही, मारू नको. आय.
बाबू, माझ्याकडे आलं नाही, आलं नाही बाबू.
करताय ते पॅन्ट.
मला भीव वाटत आहे लय बाबू.
किती खुशी होईल. इकडे घ्या, इकडे घ्या. इकडे इकडे हातावर ठेवा माझ्या आशिष.
हिचे पाय ओढले कसं काय?
पाणी नाही.
मारेल ती मारेल.
मारू नको ग. मारू नको रे पिल्लू, छोट आहे ती आहे का?
तो रडायला लागल्यावर तू मोठा.
ओके. डोक्यावर ठेवू का तुझ्या? तुझ्या डोक्यावर ठेवू का पिल्लू?
गुढी काढायला वहिनी.
आरुष्या दोघांना ठेवले मरून जाईल रे. असं केलं तर.
बघा की.
हम्म.
मरून जात ते दोन चार दिवस.
डोक्यावर तुझ्या, डोक्यावर, डोक्यावर तुझ्या.
ते हागण त्याच्या डोक्यावर.
अगू द्या.
होय मम्मी, ती शेंगा तवाच येतात ना ग, तवा त्याला फुलं येतात.
इथं आहे, इथं समोर, इथं इथं इथं.
मारू देऊ नको, मारू देऊ नको तिला.
थांब, थोडा बिस्किट टाकून द्या.
काय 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 बोन आहे ती? चिव आहे, चिव चिव ताई. घे म्हणाली होती, घे म्हणाली त्याला.
बघ ते कसं फिरायला लागले.
बघा ते दे म्हणते कशी. थांब सर जरा.
त्याला त्रास आहे. ए त्याची मुंडक त्या दुसऱ्याला पण काढ बाहेर आलीस.
मारू नको ना त्याला तू. मारायचं नसते बाबा, छोट आहे ना ती. आलं की तुझ्याकडे. बघ बिस्किट घेतलं त्याला, बघ बिस्किट घेतलं, बघ बिस्किट घेऊन पळालं का नाही. ये म्हणा इकडे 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 ये, ये करते बोलो. ये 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 चिव चिव ये ग.
आली.
हिला आता धरा वाटायले.
मारायचं नसतं ग तुला.
नाही वारत आशिष.
जोडीदार नसलं तर ते पण म्हणत.
मोड नको ना, तसं नको बाबा करू.
बघ ते दबून बसले कसं.
त्याला गप खेळू दे.
तुम्ही किती वाजता गेलेला?
इथं बस.
मी माझ्या मांडीवरती बसवतो.
ओके ताई, ओके ताई, ओके ताई, ओके ताई, ओके ताई, ताई.
हे बघ कुठे आहे ते? वरडायला लागलंय, सोडाय पोलाला आणि जळलं सोडायला वरडायला लागलाय. हे नाही वरडायला,
तुझ्या हातावर. बाबा बाबा गुदगुल्या आल्या तिला.
माझ्या हातावरती ठेवल्यावरती गुदगुल्या होत नाही.
मला मम्मा गुदगुल्या आल्या.
मला तर होत नाहीत गुदगुल्या, उलट टोचत लागत.
ती नको खाऊ आता, त्याला पाय हे दिले त्याला. तो तिकडे बघ तो.
ए,
कशाला मारती तू?
नको देऊ ते.
ए बाबा.
लागल का तिला?
नाही हो, आहे ना मी. ए, मवडा आगाव गाबडी.
दिदीच्या इकडे गेलतो आम्ही, दिदीच्या इकडं. तर गाडीचं हे एक फोडलंय आणि हे इंडिकेटर एक तोडलंय दिदीच्या इथं. आणि हे क्लचचं पण त्यांनी ओढलं होतं, पण मी तात्पुरतं ॲडजस्ट केलं त्याला. आता काय माहिती आता कोणी ओढलंय.
तिथल्या पोरांनी, तिथल्या वस्तीतल्या. त्यांना वाटलं असेल नवीन गाडी आली कुणाची तरी, घ्यावं आपल्या गाडीला लावायला, म्हणून तोडून टाकले. असे लोक आहेत बिनाकली, असे डोक्यात जातात माझ्या तर ना.
पण एवढी नासधूस करून काय आहे दुसऱ्याच्या गाडीचं? बरं.
काय भेटणार होतं ना एवढं हे करून?
हे कसं दिसायला लागले आता, हे फोडून काढलंय पूर्ण. क्लच पण व्यवस्थित ऑपरेट होत नव्हता, पण हे आता थोडंसं ॲडजस्ट केलं, चालू होत नव्हती गाडी. चला मग आपल्या गाडीला काय केलं बघा.
काय भेटणार आहे बरं त्यांना? काय त्यांच्या गाडीला बसणार आहे का ते आता? पत्राच मध्ये ते पुढचं काढलेलं.
ते नाही बसणार, पण काय
मग काय गरज होती बरं फोडण्यावर, जर उपयोग होणार नव्हता तर? लोक पण असंच कशासाठी दिक्कत येते बाबा.